नमस्कार. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अशा या पांडुरंगाच्या पावन नगरीत तुमचं सहर्ष स्वागत आहे. खरं तर पंढरपूर म्हणजे काय? विठ्ठल भक्तीचा पूर पंढरपूर, अभंगाचा सूर पंढरपूर, आषाढीची वारी पंढरपूर आणि श्रावणातल्या सरी पंढरपूर, चंद्रभागेचं तीर पंढरपूर, सोलापूरचं शीर पंढरपूर, टाळमृदुंगाचा गजर पंढरपूर, माऊलीच्या डोक्यावरचा पदर पंढरपूर, इरकलीचा काठ पंढरपूर, कैकाडे महाराजाचा मठ पंढरपूर, नामदेवाची पायरी पंढरपूर, लाखेची बांगडी पंढरपूर, मुख्यमंत्र्यांचा मान पंढरपूर, सोलापूरची शान पंढरपूर, संतांची पेठ पंढरपूर, तुळशी माळांची बाजारपेठ पंढरपूर, रुसलेल्या रुक्मिणीचं चिंचेचं बन पंढरपूर, पर्यटकांचं खास आकर्षण तुळशीचं वृंदावन पंढरपूर, संतांची भूमी पंढरपूर, कार्तिकीची वारी पंढरपूर आणि राजभोगाची थाळीसुद्धा पंढरपूर, संत एकनाथांची ओवी पंढरपूर, वारकऱ्यांची झोळी पंढरपूर, जिथे भरपूर पुरेपूर असं आपलं पंढरपूर.